अतिघाई संकटाचं कारण ठरू शकतं, हेच या व्हिडिओत स्पष्ट दिसतं. पुढे जे घडलं ते पाहून कुणाच्याही कपाळावर हात जाईल. व्हिडिओत दिसतं, एक दाम्पत्य आपल्या दुचाकीवरून जात असताना अचानक मागून आलेली वाघीण रस्ता ओलांडत समोर गेली. त्या क्षणभरात जीव घशात आला होता. आईचं प्रेम, तीच ममत्व आणि मुलांचं रक्षण करण्याची तिची प्रवृत्ती, त्याची तुलना कोणाशीच होऊ शकत नाही. आई आपल्या पिलांसाठी कोणत्याही धोक्याला समोर जायला तयार असते. मात्र जेव्हा तीच आई आपल्या लेकरांना गमावते तेव्हा तिचं मन अस्थिर होतं. दोन तीन दिवसांपूर्वी दुपारी हीच वाघीण अचानक एका दुचाकीवर झडप घालून बसली. त्या हल्ल्यात दुचाकीस्वारांच्या पायाला गंभीर दुखापत झाली. साधारणपणे ही वाघीण आपल्या बछड्यांसोबत केसरनाथ घाट परिसरात फिरताना दिसायची, पण कधीही कुणावर हल्ला करत नव्हती. मात्र गेल्या चार दिवसांपासून ती वारंवार रस्त्यावर येऊन वाहनांवर झडप घालत असल्याचं दिसतं आणि त्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.